अट्रावल या गावात yawal पोलिसांच्या पथकाने जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई केली आहे. गावातील इंजाळ नदी पात्रात आठ जण जुगार खेळत होते, तेव्हा त्यांच्याकडून रोख रक्कम, चार मोटरसायकली असा एकूण दोन लाख वीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक एकोणतीस march शुक्रवार रोजी रात्री करण्यात आली असून या प्रकरणी शनिवार दिनांक तीस march रोजी sakali दहा वाजून बेचाळीस मिनिटाला आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अट्रावल तालुका yawal या गावात इंजाळ नदीचे पात्र आहे. येथे झाडाझुडपांच्या आड जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळाली. तेव्हा त्यांनी पोलिसांचे एक पथक तयार केले आणि सदर पथकाला त्या ठिकाणी पाठवून त्या ठिकाणी छापा टाकला. तेव्हा तेथे प्रदीप रवींद्र भालेराव, विशाल लीलाधर तायडे, चंद्रशेखर रघुनाथ कोळी, चेतन प्रकाश पाटील, अर्जुन वसंत भील, सुनील इंधाटे, अजय सोनवणे हे आठ जण जुगार खेळताना मिळून आले. तेव्हा त्यांच्याकडून रोख रक्कम, चार मोटरसायकली असा एकूण दोन लाख वीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कारवाई police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मुझफ्फर खान, हवालदार संदीप सूर्यवंशी, किशोर परदेशी, सुशील घुगे या पथकाने केली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात हवालदार सुशील घुगे यांच्या फिर्यादीवरून आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी करीत आहे. या कारवाईमुळे yawal तालुक्यात खळबळ उडाली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.